तर आजची घटना आहे चंद्रपूर जिल्ह्यातील वारोरा तालुक्यातील बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यासाठी आनंदवन उभे केले आहेत. कुष्ठरोग्यासाठी सुरू केलेल्या आनंदवन आश्रमात पंचवीस वर्षीय तरुणी हत्या झाल्याची घटना समोर आली आहे आणि या घटनेत आनंदवनात खळबळ उडाली आहे. आरती च चंद्रवंशी असे यात मृत तरुणीचे नाव आहेत आणि ही एक घटस्फोटित तरुणी आहेत. बाबा आमटे यांच्या आनंदवन प्रकल्पात पुनर्वसित दिव्यांगांच्या वसाहतीमध्ये आई वडिलांसोबत वास्तव्याला होती. तिचे वडील दिगंबर चंद्रवंशी दिव्यांग म्हणजे अंध असून गेल्या चाळीस वर्षापासून ते आनंदवन येथे राहत होते. सव्वीस जून रोजी ती आपल्या पती पत्नीसह उपचारासाठी सेवाग्राम येथे गेले होते आणि काल रात्री उ- उशिरा घरी आल्यावर त्यांना घरच्या बाथरूममध्ये आरतीचा रक्तांच्या थारोळ्यात पडलेला त्यांना मृतदेह आढळला आणि मृतदेह तरुणीच्या गळ्यावर घाव असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर वारोरा पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे आणि बाबा आमटेंनी उभे केलेल्या आनंदवन आश्रमात आजपर्यंत हजारो कुष्ठरोगी आणि वृद्धांना आसरा मिळाला आहे. सामाजिक काम करणाऱ्या आश्रमात तरुणाचा खून होणे ही एक धक्कादायक बाब असून पोलिसाकडून पोलिसाकडून याबाबतची तपासी तपासणी सुरू आहे. आता ही आग कुठपर्यंत जाईल याचा काही नियम नाही. लिफ्टमध्ये भेटीनंतर.